तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत आहे मित्रांनो. तर आजचा सुंदर असा व्हिडिओ होणार आहे, कारण आपण आज या व्हिडिओमधून काय पाहणार आहे मित्रांनो, तर मेंढराच्या जातीला किती ज्ञान असतं हे आज तुम्हाला दाखवणार आहे मी. तर विषय असा आहे, आपले तीन खांड एकत्र झाले ते बरं का, रामभाऊ दाजीची आणि नामदेव दाजीची आणि माझी, ही तिन्ही खांड वेगळी वेगळी आहेत. करगळ, बिचकुले आणि ठोंबरे. मी ठोंबरे, रामभाऊ आपलं दाजी करगळ आणि नामदेव बिचकुले, यांची तिघाची मेंढरं एकत्र आपण एकत्र आज चारा आणली ते, कारण थोडं अडचणीत चारा होता आणि बाजरे पेरल्यामुळं पेरणे सगळे झाल्यामुळं अडचणीत मेंढरं आणली ते, तर मग मिळून आणली सगळी, म्हणजे माणसं जास्त हाणायला होत्यात साईडने, दानाचं याचं टेन्शन नसतं समजा. तर मग संध्याकाळी आपण थोड्या टायमाने आता पाण्यावर येणार आहे आणि अशा प्रकारे आपण मेंढरं चारली मित्रांनो, फुगावली ते, आणि आता पाणी पाजून संध्याकाळी नेणार आहे वाड्याजवळ आणि मेळ तोडवणार आहे. मेळ तोडवायची म्हणजे वेगवेगळी साईडला करायची बरं का. तर साईडला वेगवेगळे आपोआप मेंढरं होती, तर एक अर्ध राहिलेलं घ्यायचं आपण, पण त्यातनं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय की बाबा मुख्य जीवाला किती ज्ञान असतं. तर चला पाहूया. तर मेंढरं घेऊन मित्रांनो दुराटीने आलो होतो बरंच लांब, तर या पडकात सोडली तर मेंढराने आता फुगली तर या अजून म्हणजे आता उभी राहायला लागली की आपण जाणार आहे पाण्यावर मेंढरं घेऊन बरं का. तर आपला संत भाऊ, अरे काय संत भाऊ, कसं काय, बरं आहे का मेंढराचं?
काय ना, बरं आहे ना.
हा ना, आजच दिसला बा मेंढरा का बऱ्याच दिसत ना.
आजच आलोय.
हा.
गाडी वाजता.
तर मित्रांनो हा संतू भाऊ आहे, नामदाजी बरोबर आला, त्यांचा पुतणे आहे. तर हा गडी ड्रायव्हर आहे बरं का, ट्रक ड्रायव्हर, ट्रकवर जातो. आता इकडं रामभाऊ आहेत आपला, रामभाऊ दाजी, हे रामभाऊ दाजीची मेंढर इथं. आणि इकडं असं गेलं का नाही की इथं नामदेव दाजी आहेत आणि माझी मेंढर, आपल्या तिघाची मेंढर मिळून आहेत.
अहो काय नाही, हो का परवा दिवशी आता मला कोणाला बोलायचं नाही बरं का, तुमची लय माणसं सगळे समस्या करतात. आजच्या शेवग्याच्या वावरात बघायचं लेंडी पडली का नाही, आजच्या पट्टीत कोणी करणार, मग तुम्हाला पटलं पाहिजे का नाही? तुम्ही जाताय म्हणले जाता बा पाणी पाहताय का तुम्ही पडाक दिसलं म्हणून वर्गात मला नितीन सांगितलं बा तुझ्या पडकात पडली, काय करू सांग. हा आता कोणाची होती ती तरी ओळखीची का? आली की गट्टा आणि गेली निघून. हा सांगा आता कोणावर लक्ष ठेवायचं, कसं ठेवायचं? हा माझ्या गळ्यात म्हणलं 15च्या पुढे नाही बघितलं, कोणाला म्हणायचं काय? हा बरं 350 रुपयात पाकिट आणलं होतं बियाणं, तिथं मिळलं नाही, सासवडवर आणलं होतं.
होईल म्हणा.
लय पांगायला लागले बस का.
तर मित्रांनो, आता सुंदर अशी मेंढर फुगली तर ना, आता आपण चाललोय पाण्यावर मेंढर घेऊन बरं का. तर आता पाण्यावर न्यायची, पाणी पाजायची आणि मेळ तोडवायच्या. तर सुंदर अशी मेंढर आपण मित्रांनो पाण्यावर आणलीत बरं का. तर हे मोठं तळ आहे आणि तळ्याचं नाव शेगराई तळ आहे बरं का. शेगराई देवी आहे पुढं, तर त्या शेगराई देवीमुळं तळ्याचं नाव पडलंय शेगराईचं तळ. तर या शेगराईच्या तळ्यावर सुंदर अशी मेंढरं पाणी पाजायची आपण. आणि आता अजून येते मागणं आणि त्या तळ्यावर आपल्याला ह्यो रानमेवा भेटलाय मित्रांनो. आता आपण हा रानमेवा बरं का. होय होय होय. मित्रांनो, मेंढराला पाणी पाजलं ना आपण विहिरीतून कागद भरून आणला आणि दाजी पाणी पितेत बरं का. तर आता हा रानमेवा दाजी खायचा आहे का? प्या प्या पाणी प्या फोगस रा. तर मित्रांनो, हा जे आपण रानमेवा म्हणतो मित्रांनो, हा मी लहानपणी लय खायचो बरं का. पण आता सुद्धा म्हणजे मधनात मी भेटलं का नाही की खातो. तर हा टणटणी आहे, टणटणी म्हणते तर काही भागात गंगूबाई म्हणते तर, म्हणजे वेगवेगळ्या भागात वेगवेगळी नाव आहेत बरं का या वनस्पतीचं, या झाडाचं. तर खूपच गोड लागतंय आणि मला लय आवडतं. तर कोणी कोणी खाल्लं हे कमेंट मध्ये नक्की सांगा बरं का. ना माझा खायचंय का? अशा प्रकारचे जे पिकलेलं आहे तेवढंच खायचं बरं का, जास्त म्हणजे ते हिरवं आहे ते नाही खायचं. तुम्ही खाल्लंय का दाजी कधी? नाही. चला मित्रांनो, आजचा दिनक्रम आपला संपलेला आहे आणि आता जाऊन तळ्यावरून आता मेंढर बाहेर काढायची, म्हणजे अडचणीतनं पटांगणात काढायची पडकात, आणि आपण मेळ तोडावणार आहे बरं का. तर हेच शेगरायचं तळ आम्ही चारीत चारीत आपण ह्या पडकातनं आलो, शेगराच्या तळ्याच्या कडकडनी चारीत चारीत आलो.
दगडूबाईच्या नालेवाले आता.
दगडू भाऊचं नाव आहे का हे?
हा, दगडूबाईच्या नालेवाले म्हणायचं.
काय नाव आहे याचं? बर, तर हे दगडूबाईचं नाला बरं का ह्यो, म्हणजे हे तळ्याचं नाव आहे का ह्या?
हा, नाल्याचं.
बर, हे नाला आहे आणि ह्या नाल्याचं आणि खाली शेगरायचं तळ आणि हे दगडूबाईचं.
तर दगडूबाईच्या नाल्यावरून आपण बारीक रस्ता आहे मित्रांनो, एका मागे एक मेंढर चालली तर अगदी सुंदर अशी. तर अशा प्रकारे दगडूबाईचा नाला बरं का. तर टणटण्याचा पाला, शेळ्या, मेंढर अशी खात खात चालली ते आपली अशा प्रकारे. पण आता काय म्हणजे मेंढर शेरड फुल फुगली तर त्यामुळं काय तोंड लावायचं नाही, तर ह्याच्यावर तुटून पडली असती या टणटण्यावरनं. आता फुगल्यामुळं आपली साफसफा चालली तर मोर. तर चला आता डायरेक्ट बाहेर जाऊन मेळ तोडवायची. तर मित्रांनो आता पटांगणा आलोया, पटांगणा देऊन आता मेळ काढायची बरं का. जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, निघतील. तर असं आता इकडं माझी मेळ तुटली तर निमी अर्धी, आणि निमी अर्धी त्यात आहेत, तर निमी अर्धी जे राहिले ते आपण बोलावले येणार बरं का हो अशा प्रकारे. चौघाई माझा खांडवा आला वर, तर असंच बोलून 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 येते तर सगळी बरं का. तर अशा प्रकारे मित्रांनो तीन खांड आपली बोलवून काढली ते बरं का. तर त्यांची मेंढरं थोडीशी म्हणजे नाही का सवय नसल्यामुळं थोडी हाणून लावावं लागतात. आपली मेंढरं बोलवून इकडे घेतली तर अशी आपल्या म्हणजे फिरत्या मेंढरांना सवय त्यांची एका जागेवर मेंढरं येतं तो का ते आपोआप पळत येणार बरं का. ते माझा खांडवा आहे, माझी मेंढरं येते तो का ते हे ते शिळी आता तिकडं पळाली, पण ती शिळी माझीच आहे बरं का.
आता ती जी त्यांची जी मेंढरं होती ती त्यांची पळाली आणि माझी जी होती ती माझ्या अलीकडे आली बरं का. त्यांची त्यांच्या खंडात गेली आणि माझी माझ्या खंडात गेली. आता तो का त्यांचं ते लावार आहे ते तिकडं पळालं. तर अशा प्रकारे मित्रांनो मेंढराला ज्ञान असतं, ज्याच्या त्याच्या खंडात ज्याची त्याची मेंढरं येते तर बरं का. तर अशा प्रकारे सुंदर अशी आपली दिवसभर चारणी झाली आणि संध्याकाळी मेळ तोडवायचं, अशी मेळ तोडावतो बरं का मित्रांनो आपण. तो का आता हे एक लावार ते मेंढर काळं मेंढर होतं ते आलंय का. ते बारकं कोकरं सुद्धा म्हणजे त्याला सुद्धा ज्ञान असतं. तो कधी लावार माझं आहे थोडं लंगडं आहे ते पळतंय. काळी चिवळी आली माझी. अशा प्रकारे मित्रांनो मेळ तोडवली. रामदाजीची तिकडे मेंढर इथं, आपल्या नामदेवदाजीची तिकडं आणि माझी बघा इथं. अशा प्रकारे मित्रांनो मेळ तोडवतो आपण. आणि आता एक सुद्धा इकडे तिकडे राहिलं नाही. त्या तिथं एक शेवट पाठीमागचं जे लावार दिसतंय ना बारकं, ते एक लावार माझं आहे बरं का. ते लंगडं लावार आहे, त्याचा तुम्हाला चालल्यावर दिसेलच. म्हणजे बघा पलीकडच्या पाय उचलते थोडं, म्हणजे ते लंगडं आहे बरं का, ते माझं आहे. लंगडं असल्यामुळं मागं राहिले आणि ते मागं राहत राहत बराबर माझ्या मेंढरात येते. तर आता आपण इथून डायरेक्ट, आता दिवस बी मावळा गेलाय, आता एक 10-15 मिनिटात दिवस मावळल. या ठिकाणी दिवस आहे. आता ते कोकरं माझं आहे त्या दाजीच्या मेंढरात. ओके, तर आता ते कोकरं त्याच्या आईला मिळलं. आता ती आई त्याची मेंढरात येईल आपल्या, आता घ्यायची जाऊन. तर संध्याकाळच्या मित्रांनो 6 वाजून 18 मिनिटं झाली ते बरं का कंप्लीट. तर आता आपल्या वाड्याच्या दिशेने मेंढरं चालली, ते डायरेक्ट वाड्यात घालायची मेंढरं. तर मोहर लागून मेंढरं मागं चालली ते बरं का. आणि 6:30 वाजाय आले ते तरी दिवस अगदी अजून म्हणजे ऊन चकाकते आणि फुगलेल्या मेंढरं तर काही उभी राहण्यापेक्षा डायरेक्ट वाघरत बसलेली बरी असते. तर तुम्ही म्हणसाल हे मेंढरू वराडतंय का? तर ह्या मेंढरांची कोकरी बिराडावं तर ती कोकऱ्यासाठी वराडते ते. तर यांना पुढं आपलं हाणू हुड हुड घ्या. हे रामभाऊ दाजीची मेंढरं इथं मित्रांनो. माझी कोकरी घेऊन आली बरं का मेंढरं. वाड्यात गेली, पळून गेली आणि कोकरी घेऊन आली. तर असा विषय असतो मेंढराचा मित्रांनो. तो बरं का आता इथं आता भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि चला आता आराम.